दक्षिण महाराष्ट्रात कागल तालुका म्हणजे राजकीय विद्यापीठ आणि या व्यासपीठावर या तालुक्यात गटातटाचं राजकारण खेळलं जातं. खरं तर कागल तालुका हा विद्यमान ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांचा तालुका आणि याच तालुक्यातील गावातही ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. चला तर मग पाहूयात याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट. कोल्हापुरातल्या कागल तालुक्यातील हे आहे लिंगनूर दुमला गाव. याच गावात आता ग्रामपंचायत निवडणुकीवरून रणधुमाळी सुरू आहे. खरं तर विद्यमान ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ याच गावात मतदान करतात. यापूर्वीच्या निवडणुकीत वाद रंगायचा तो मंडलिक आणि मुश्रीफ यांच्यामध्ये, मात्र सदाशिवराव मंडलिक यांचं निधन झालं आणि मुलगा संजय मंडलिक शिवसेनेत दाखल झाले. त्यानंतर या तालुक्यात वाद सुरू आहे तो हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे यांच्यात. समरजित घाटगे सध्या भाजपचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आहेत. भाजपच्या काळात गावचा विकास झाला नाही, मात्र मुश्रीफ यांच्या कारकिर्दीत विकास झाला असा दावा मुश्रीफ गटाचे कार्यकर्ते करतायत. विशेष म्हणजे मुश्रीफ गटासोबत संजय घाटगे गटाने युती केली आहे.
पंचवीस तीस वर्ष ह्या ह्या गावामध्ये मुश्रीफ साहेबांनी भलंच काम भर क केलेलं आहे. मला वाटतं विकास कामाबाबतीत विचार केला तर लोकांच्या मतदारामध्ये आज आताच निर्णय तयार आहे की त्यांचा की आपली महाविकास आघाडी जी आहे, जी मुश्रीफ साहेबांचा आणि संजय बाबांचे आहे, त्या विका पॅनेलला आपण मतदान करणारच आहेत. तरी भाजप लोकांचं मला वाटते विकास कधी केलेला नाही.
आम्हाला त्यांनी प्रामाणिकपणानं जिथं काम आहे त्या ठिकाणी युती करायची हे अजेंडा दिलेला असल्यामुळे आम्ही नामदार मुश्रीफ यांनी ह्या लिंगनूर गावामध्ये इतकी भरमसाठ कामे केलेली आहेत आणि आत्तासुद्धा पुढच्या पाच वर्षामध्ये किमान पाच कोटी रुपयाची कामं आम्ही करण्याचा आमचा मनोदय आहे.
मुश्रीफ आणि संजय घाटगे एकत्र आले तर मंडलिक गटानं वेगळी चूल मांडली आहे. खरं तर या तिन्ही नेत्यांनी एकत्र यायचं ठरवलं होतं, मात्र संजय मंडलिक गटाने शेवटच्या क्षणापर्यंत माघार घेतली नाही. त्यांनी तीन जागांवर त्यांचे उमेदवार उभे केले, त्यामुळे बाकीच्या वॉर्डात मंडलिक गट कुणाला मदत करणार याची उत्सुकता आहे.
आमच्या तिन्ही गटाबरोबर आघाडी करण्याचा म्हणजे फॉर्म त्या पद्धतीने भरले होते आम्ही आणि जागा वाटपात जर आपले विचार भिन्नस झाल्यानंतर आम्ही फक्त तीनच फॉर्म भरल्यामुळं दोन घ्यायचे होते त्यात, मग ते तीन फॉर्म राहिल्यानंतर तसंच आम्ही तिन्ही तिन्ही ठेवलेले आहेत ते आणि तिन्ही आम्ही मंडलिक गटाचे उमेदवार विजयी करणार ह्यात एकशे टक्का आमची खात्री आहे.
कागल तालुक्यात मोठा गट म्हणजे समरजित घाटगे यांचा गट. विक्रमसिंह घाटगे यांच्या निधनानंतर संपूर्ण राजकीय जबाबदारी samarjeet singh यांच्याकडे आली आहे. मात्र रस्ते आणि गटाराची कामं केली म्हणजे मुश्रीफ यांनी विकास केला असं नाही, आम्हाला शाश्वत विकास हवा आहे अशी मागणी समरजित घाटगे या गटानं केली आहे.
फक्त रस्ते, गटर, पाणी या गोष्टी झाल्या म्हणजे विकास झाला असं होत नाही. आमच्या राजेसाहेबांची एक शिकवण आहे, शाश्वत विकास. शाश्वत विकास म्हणजे फक्त सोप्या भाषेत सांगायचं झालं तर माणसानं शर्ट घातला म्हणजे तो विकास होत नाही. त्या शर्टला बटन असायला पाहिजेत, म्हणजे ते अंग झाकून जाईल.
हा एक साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक मुद्दा होऊ शकतो.
लिंगनूर दुमाला गावातील हे चारही गट आपापल्या विजयाचा दावा करतायत. मात्र मतदार राजा नेमकं कोणाला कौल देणार हे निकालानंतर म्हणजेच अठरा तारखेला स्पष्ट होणार आहे. Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Lingnur Dumala, Kolhapur. पुढे बघूयात, आदर्श गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिवरे बाजार आणि राळेगण सिद्धीत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पण बीड जिल्ह्यातल्या वंजारवाडी ग्रामपंचायतीत निवडणूक बिनविरोध झाली आहे. आज नाही, गेल्या तीस वर्षांपासून गावात निवडणूक झालेली नाही आणि यासाठी ग्रामस्थांनी नेमकं काय केलं, काय आहे त्यामागचा उद्देश, चला जाणून घेऊया.
वैजनाथ भगवानराव तांदळे हे सरपंच झाल्यापासून सगळ्या गाडीचा गावाचा विकास भरपूर झाला आहे. आणि आता बी ह्या ग्रामपंचायत आताच्या निवडणुकीला बिनविरोध झाली. मी दोन चपात्या खात होतो, त्या दिवशी तीन खाल्ल्यात. इतका आनंद झाला मला. हा हा आमचं आम्हाला हे पुढील पुढील पाच वर्षाकरता हे सरपंच जी झालेत त्याचा आनंद बरं का आम्हाला. हा.
ऐकलत, गावाचा विकास आणि ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध झाल्याचा हा आनंद. गेल्या तीस वर्षांपासून वंजारवाडी ग्रामपंचायतीची निवडणूक बिनविरोध होते. नऊ सदस्य असलेली वंजारवाडी गावची लोकसंख्या तीन हजार इतकी आहे. गावाचा विकास व्हावा आणि कोणत्याही प्रकारचे तंटे होऊ नयेत यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेतलाय.
आमचे पॅनल प्रमुख नाना जे आहेत, वैजनाथ नाना तांदळे, त्यांनी तीस वर्षापासून अंतर्मनातून गावासाठी स्वतःला झोकून दिलेलं आहे. गावचा पूर्ण विकास, गोरगरिबाचे सर्व अडीअडचणी, प्रत्येकाच्या सुखदुःखात सतत ते सहभागी असतात.
निवडणूक सगळ्या गावाच्या लोकांच्या मतदाराच्या बैठक घेऊनच आम्ही बिनविरोध केली आणि प्रत्येक वेळेस झगडे कुटाणा नको, आर्थिक नुकसान नको. आणि विलक्षणमध्ये गावामध्ये जर पार दोन पार पार्ट्या तयार झाल्या तर क्लासेस निर्माण होते, कुणी कोणाच्या कार्यात जात नाही, कुणी कोणाच्या सुखदुःखात जात नाही आणि तीळ निर्माण होतो. याच्यामुळं आम्ही गाववाल्यांनी सगळ्यांनी सगळ्याच्याच लक्षात येऊन गेलं की बाबा आपण एक ठिकाणी बसून बिनविरोध काढणं फार गरजेचं आहे.
तीस वर्षांपूर्वी वैजनाथ तांदळे यांनी ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रस्ताव मांडला आणि ग्रामविकासाचं हित लक्षात घेऊन ग्रामस्थांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला. त्यामुळे आता गावाच्या विकासाचा वेगही वाढलाय आणि गावात खेळीमेळीचं वातावरण सुद्धा आहे.
आज खूप तरुणांना वाटतं की राजकारणात आलं पाहिजे, ग्रामपंचायतचे इलेक्शन लढले पाहिजे, परंतु ग्रामपंचायतमध्ये दोन रुपये भेटतील ही परिस्थिती नाही आहे. समाजसेवा करायची आणि गावचा विकास करायचा, काम करायचं हे तरुणांनी जर डोक्यात ठेवलं तर ह्या राजकारणात ग्रामपंचायतच्या पडलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
वंजारवाडी गावात सर्व मूलभूत सुविधा आहेत. किराणा दुकान, रस्ते, पाणी, शाळा, पिठाची गिरणी, शौचालय या सगळ्या सोयी करून देण्यात आल्या आहेत. इतक्या सगळ्या सुविधा मिळत असताना निवडणुकीचं राजकारण का करायचं असा प्रश्नच इथले नागरिक उपस्थित करतात.
गावात रस्ते, दळणवळण पूर्ण सुविधा आहेत. किराणा दुकान, महिलांना शेंगा फोडण्यासाठी सुद्धा घरी काम ठेवलंच नाही म्हणायचं. प्रत्येक गोष्ट अशी चांगलीच आहे. सगळंच पाण्याची अडचण नाही, रस्त्याची अडचण नाही, गावात आमच्या कुठलीच अडचण नाही, महिलांना काही त्रास नाही. असं सगळ्यांनी सगळे एकत्र कुठलाही का कार्यक्रम असो किंवा काही असो, एक एक विचाराने एक मताने आणि सगळे त्यांच्या मागं चालणारे असे लोक आहेत.
गावाच्या विकास प्रक्रियेच्या निर्णयात तरुण, ज्येष्ठ आणि महिलांनाही सामावून घेतलं जात आहे. आज ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या राळेगण सिद्धी आणि पोपट पवारांच्या हिवरे बाजार या गावांमध्ये निवडणूक होतीये आणि या सर्व गोष्टींचा विचार करता गेल्या तीस वर्षांपासून बिनविरोध ग्रामपंचायत देणारं वंजारवाडी हे गाव आदर्श गाव ठरतंय.
ग्रामपंचायत निवडणुकीचं वारं महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी सुरू आहे. मात्र काही ग्रामपंचायत अशा आहेत की ज्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. बीड जिल्ह्यातील बीड शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावरची वंजारवाडी या गावात तब्बल गेल्या तीस वर्षापासून निवडणुकीच झालं नाही. याचं कारणही तसंच आहे. गावातले प्रत्येक मूलभूत गरज याच गावात भागवली जाते. एखाद्या मेट्रो सिटीमध्ये ज्या सुविधा मिळत नाहीत त्या सगळ्या सुविधा या गावात दिल्या जातात. त्यामुळे या गावकऱ्यांनी एकमुखाने निर्णय घेत इथली निवडणूक टाळून इथं बिनविरोध गावच्या कारभाऱ्यांना निवडून दिलंय. त्यामुळं असाच आदर आदर्श इतर गावकऱ्यांनी जर घेतला तर नक्कीच निवडणुकीतले वाद, भानगडी, तंटे मिटू शकतात. कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News eighteen Lokmat, Beed.
पुढे पाहूयात अकोल्यातील बाळापूर तालुक्यातील व्याळा ग्रामपंचायतीचा निवडणूक कार्यक्रम रद्द करण्यात आला. ही निवडणूक का रद्द करण्यात आली, काय आहेत त्यामागची कारणं, केव्हा होणार व्याळा ग्रामपंचायतीची निवडणूक, पाहूयात त्याचा हा स्पेशल रिपोर्ट.
राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये अकोला जिल्ह्यातील ग्रामपंचायतींच्या प्रभाग रचना आणि आरक्षण कार्यक्रम राबवण्यात आला. त्यात बाळापूर तालुक्यातील व्याळा ग्रामपंचायतीचाही समावेश होता. मात्र लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागाची आणि लोकसंख्येची आणि आरक्षणाची विभागणी झाली नाही. याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली होती.
ग्रामपंचायत वेळा तालुका तालुका बाळापूर या ग्रामपंचायतीमध्ये मतदार यादीवर ऑब्जेक्शन आलेलं होतं. त्यानुसार तपासणी केली असता काही त्याच्यामध्ये लोकसंख्येच्या लोकसंख्या आणि मतदारसंख्या किंवा प्रभाग रचना आणि मतदार याची जी संख्या ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे त्यापेक्षा कमी जास्त प्रमाणात घेतल्यामुळे तिथील एक तक्रारदार यांनी तक्रार अर्ज केला होता.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अकोला जिल्हाधिकारी कार्यालयानं निवडणूक आयोगाला अहवाल सादर केला. त्यानंतर व्याळा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे आतापर्यंत पार पाडण्यात आलेले सगळे टप्पे रद्द करण्यात आले. त्यामुळे व्याळा ग्रामपंचायतीची नव्यानं प्रभाग रचना करण्यासाठी आता राज्य निवडणूक आयोगाकडून स्वतंत्र कार्यक्रम देण्यात येणार आहे.
लोकसंख्येच्या नुसार प्रभाग रचना आणि गावाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार प्रभाग रचना झालेली दिसून आली नाही, म्हणून तशा प्रकारचा अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आलेला होता आणि राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार तिथल्या जो निवडणुकीचा सर्व कार्य प्रोग्राम्स आहे व्याळा ग्रामपंचायतचा तो तो त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. पुढच्या जो, जो प्रोग्राम येईल त्यावेळेस ती व्याळा ग्रामपंचायतीची निवडणूक या ठिकाणी संपन्न होणार आहे. सद्यस्थितीत व्याळा इथे सद्यस्थितीत निवडणुकीचा हा कार्यक्रम सद्यस्थितीत लागू नाही.
आता व्याळा ग्रामपंचायतीची निवडणूक होणार नाही. या निवडणुकीचा कार्यक्रम स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. तेव्हा जिल्हाधिकारी काय निर्णय घेतात याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. Kundan Jadhav, news eighteen Lokmat, Akola.
आणि यानंतर इथे वेळ झाली एका ब्रेकची आणि ब्रेक नंतर याच निवडणुकीबद्दलच्या इतरही घडामोडी पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेकनंतर आपण बघणार आहोत एक वेगळी बातमी अशी की व्यंगचित्र हा समाज मनाचा आरसा असतो. व्यंगचित्र बोलकी असतात आणि तितकीच ती समाजातल्या वैगुण्यावर फटकारेही ओढतात. सध्या ग्रामपंचायत निवडणुका सुरू आहेत आणि अशातच पुणे जिल्ह्यातील एका व्यंगचित्रकाराची व्यंगचित्र मात्र खूपच बोलकी ठरत आहेत. समाज माध्यमांमध्ये या व्यंगचित्रांची मोठी चर्चा आहे. बघूयात कशी ही व्यंगचित्र.
व्यंगचित्रकाराच्या फटकाऱ्यांमध्ये प्रचंड मोठी ताकद असते. या फटकाऱ्यातून सध्याच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीत व्यंगचित्रकार मारुती ढमढेरेंच्या व्यंगचित्रांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. पेशानं वकील असलेल्या ढमढेरेंनी चित्रकलेचा छंद जोपासत समाजातल्या अनेक गोष्टींवर व्यंगचित्रातून तिरकस प्रहार केलेत, तर कधी सेल्फीच्या माध्यमातून नेत्यांना आरसा दाखवण्याचं काम केलंय.
एक व्यंगचित्रकला हा समाजापुढं आणि अतिशय कमी याच्यामध्ये फटकाऱ्यांमध्ये समाजावर एक चांगलं साधन आहे की ज्यामुळं आपल्याला त्या आपला विषय हा अतिशय चांगल्या प्रकारे त्यामध्ये समाजापुढे मांडता येतो.
निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव, त्यामुळे या उत्सवात आपल्या व्यंगचित्रांमधून आणि रंगातून ते सहभागी होतात. त्यांच्या चित्रातून कधी जनजागृती तर कधी तिरकस भाष्य कागदावर उमटतं, ते वाचकांच्या थेट काळजाला भिडतंय. म्हणूनच आजच्या पिढीच्या या लाईक्स आणि कमेंट्स त्याच प्रेमाची साक्ष देतात.
गावगाडा ह्या व्यंगचित्राच्या माध्यमातून ते सादर करण्याचा आपल्या पुढे प्रयत्न केलेला आहे. त्यामधून बरचसं समाजाचं प्रबोधनही करण्याचा मी एक प्रकारचा चांगला असा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामुळं कसं कमी शब्दामध्ये लोकांपुढं अतिशय चांगल्या प्रकारे आणि प्रभावीपणे हा ग्रामपंचायतीचा निवडणुकीचा विषय मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
हजारो शब्दातून जे मांडता येत नाही ते एका व्यंगचित्रातून प्रभावीपणे मांडलं जातं. ग्रामपंचायत निवडणुकीच्या काळात मतदार राजाला जागं करण्याचं काम करणाऱ्या या जागल्याच्या चित्रांनी निवडणुकीत नवे रंग भरलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट स्मिता शिंदेसह रायचंद शिंदे, News eighteen Lokmat, Junnar.
यानंतर या विशेष बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.